रामकृष्ण हरी. आजचा विषय आहे रणांगणात तो एकटा 40,000 योद्ध्याबरोबर होता, का म्हणतात मुकंदर का सिकंदर. तुम्ही जगातील अनेक प्रसिद्ध योद्ध्याची गाथा ऐकली असेल, ज्यांना इतिहासात अनेकदा शिकवले जाते आणि नेहमीच शिकवले जाईल. नेपोलियन bonaparte हा या शूर योद्ध्यापैकी एक आहे. तो फ्रान्सचा हुकुमशाह मानला जातो. ब्रिटनचा महान योद्धा ड्यूक ऑफ वेलिंग्टन म्हणाला की नेपोलियन हा जगातील सर्वोत्तम सैनिक होता. तो एकटा रणांगणात 40,000 योद्ध्याबरोबर होता. नेपोलियनचे जीवन अतिशय मनोरंजक आहे, कारण तो सामान्य नागरिकातून सम्राट बनला होता. नेपोलियन bonaparte चा जन्म 15 ऑगस्ट 1769 रोजी कोर्सिका येथे झाला. ते फ्रेंच राज्यक्रांती 1787 ते 99 दरम्यान उदयास आले. त्यांनी फ्रान्सचा सम्राट म्हणून काम केले. असे म्हटले जाते की त्यांनी 60हून अधिक लढाया केल्या, त्यापैकी 7 मध्ये त्यांचा पराभव झाला. कोर्सिकामध्ये वाढल्यानंतर नेपोलियनची पहिली भाषा इटालियन होती. कुटुंब गरीब होते. फ्रेंच मिलिटरी अकादमीत त्यांनी शिक्षण घेतले. त्याने वयाच्या 15व्या वर्षी आपल्या लष्करी कारकिर्दीला सुरुवात केली, ज्यासाठी त्यांनी पॅरिसमधील उच्चभ्रू इकोले मिलिटेअरमध्ये प्रवेश घेतला. मात्र त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांना 2 वर्षांनी हा कोर्स सोडावा लागला आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी घ्यावी लागली. जून 1788 मध्ये तो पुन्हा सैन्याचा भाग झाला. नंतर त्याने कधीही मागे वळून पाहिले नाही. उलट त्याच्याशी त्याचे नाते अधिक घट्ट झाले. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी ते फ्रेंच सैन्यात ब्रिगेडियर जनरलच्या उच्च पदावर पोहोचले होते. जुलै 1792 मध्ये नेपोलियनला फ्रेंच सैन्यात कॅप्टन म्हणून बढती देण्यात आली आणि 1796 मध्ये त्याला इटलीमध्ये फ्रेंच सैन्याचा कमांडर बनवण्यात आले. नेपोलियनने 1800 मध्ये मारेंगो येथे ऑस्ट्रिया जिंकली. 1802 मध्ये नेपोलियनने स्वतःला आजीवन सम्राट घोषित केले आणि 2 वर्षानंतर तो फ्रान्सचा सम्राट झाला.
विश्वकोशानुसार 20 ऑक्टोबर 1805 रोजी नेपोलियनने ऑस्ट्रियन सैन्यावर हल्ला केला आणि त्याचा पराभव केला. या विजयामुळे नेपोलियनने व्हिएन्ना काबीज केले. यानंतर ऑस्ट्रियाचा शासक फ्रान्सिस दुसरा व्हिएन्ना सोडून पूर्वेकडे गेला. सुरुवातीला फ्रान्सची शक्ती खूप वेगाने वाढली. या काळात नेपोलियनने बहुतेक युरोप आपल्या ताब्यात घेतले होते. 1812मध्ये फ्रान्सने रशियावर हल्ला केला. तेव्हापासून त्यांची अधोगती सुरू झाली. 1815मध्ये वॉटरलूच्या लढाईत नेपोलियनचा पराभव झाल्यानंतर त्याला ब्रिटिशांनी पकडले आणि अटलांटिक महासागरातील सेंट हेलेना या दुर्गम बेटावर कैद केले. नेपोलियनचा तेथे 6 वर्षानंतर मृत्यू झाला आणि काही इतिहासकारांच्या मते ब्रिटिशांनी त्याला आर्सेनिक देऊन मारले असावे. शरीराच्या आत जाताच ती अवयवाच्या कार्यात अडथळा आणू लागते, त्यामुळे व्यक्तीचा मृत्यू होतो. आजही संपूर्ण जगाचे सैन्य नेपोलियनच्या युद्धाचा आणि मोहिमांचा अभ्यास करते.